न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेवर आरबीआयनं निर्बंध लादल्यानंतर या बँकेचे ठेवीदार हे कालपासून बँकेच्या बाहेर आपल्या ठेवी काढून घेण्यासाठी गर्दी करत असल्याचं दिसतंय. लॉकरमधील आपल्या वस्तू परत मिळवण्यासाठी मुलुंडच्या शाखेबाहेर एकच गर्दी झाली आहे. सकाळपासून उन्हात लांब रांगांमध्ये खातेधारक उभे राहून आपल्या वस्तू परत मिळवण्यासाठीचा प्रयत्न करताना दिसतात आहेत, ज्यामध्ये वरिष्ठ नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे.
आम्ही इथे सेव्हिंग अकाउंट आहे, माझं सेव्हिंग अकाउंट आहे, ठेवी अजिबात नाही आहे. लॉकर आहे, ते लॉकर ऑपरेट करायला त्यांनी अलाउड केलेलं आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम्स नाही आहे, समजलं. आणि RBIच्या गाईडलाईनने बँक चालते. त्या RBIच्या इन्स्पेक्शनमध्ये त्यांना काहीतरी फ्रॉड आढळला असेल, लोनिंगमध्ये काहीतरी फ्रॉड आढळला आहे म्हणून त्यांनी स्टॉप केलेले आहेत डिपॉझिट देणं किंवा 5 लाखापर्यंतच्या डिपॉझिटला हे इन्शुरन्स आहे, गॅरंटी असते, समजलं. त्याला काय सेफ असतात, रिकवर RBI करून देते, पण त्यांना गाईड लेवलला आणण्यासाठी त्यांना रिस्ट्रिक्शन टाकलेलं आहे 6 महिन्याचे. 6 महिने त्यांना लेवलला आणण्यासाठी संधी दिलेली आहे. 6 महिन्यामध्ये आले नाही तर त्यांचं लायसनच रद्द करतील.
तुम्ही आता असं सांगा ना, नॅशनल बँक नाही नाही नाही, काय आहे बघा, आता हे आम्ही आता सगळे आमच्या डिपॉझिटच्या लाईनला उभे आहोत.
लायसन त्यांचं रद्द केलेलं नाही. घ्या घ्या हो, काय नाही
कालपासून लोक एवढी प्रचंड मोठी लाईन आहे. बँक ऑपरेट करते, सगळ्यांचे लॉकर ओपन कर, टोकन देते सगळे. पण आता जे काही लोकांचे डिपॉझिट्स आहेत मोठ्या मोठ्या अमाऊंटचे, सगळे सिनियर सिटीजन आहेत, 70-75 वर्षाचे आहेत. काल लोकांना उभं राहता येत नव्हतं. पण जे काय बँकेची मॅनेजमेंटने जो काय घोळ केला असेल, पण आता ह्या लोकांना, सर्वसामान्य माणसाला त्रास होत आहे ना. आता आमची मुलं आम्हाला म्हणतात आहे, कॉपरेटिव्ह बँकेत का अकाउंट ओपन केलं तुम्ही, एवढ्या नॅशनल बँकेत का ठेवलं नाही?
का ठेवलं?
तर ह्या बँकेवर आम्ही विश्वास ठेवला म्हणून आम्ही आता सगळ्या अडचणीत आलेलो आहे. जे काही लॉकर्समध्ये ज्याचे ज्याचे काय असतील दागिने ते आज केवढी मोठी, आता सगळे सिनियर सिटीजन आहेत, आता मुलांना काय सांगणार तुम्ही? म्हणून आता सगळ्यांनी शहाणं व्हावं की कॉपरेटिव्ह बँकेत अकाउंट कुणीही ओपन करू नये. एवढं मेहरबानी करून सगळ्यांना सांगा, आता बस झालं आहे कॉपरेटिव्ह बँकेचं. कुठल्याही कॉपरेटिव्ह बँकेत अकाउंट ओपन करू नका आता, कारण आता सगळे काल 80-80 85 वर्षी लोक आहेत, लोकांचे 15 लाख, 20 लाख, 25 लाख काय करणार तो माणूस?
सगळ्या बँकांना कोऑपरेटिव्ह
त्याला कोण कोण त्याची शुअरिटी कोण देणार? आता आता आज प्रशासक नेमलाय म्हणून आज लोकसत्तेला आलेला आहे, मे बी होईल सगळ्यांचं व्यवस्थित, पण हा त्रास खूप होतोय ना. हां, ठीक आहे, चालेल.
अमरावतीच्या भातुकली तालुक्यातील गौरखेडा गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून श्री विष्णुपंत महाराज पुजारी यांचा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येतो. यावर्षी सुद्धा श्री विष्णुपंत महाराज पुजारी यांचा 52व्या महोत्सव दिनानिमित्तानं संपूर्ण गावांमधून पालखी दिंडी काढून महोत्सव साजरा करण्यात आला.
आमच्या गौरखेडा गावा येथील दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री विष्णुपंत महाराज पुजारी यांची पुण्यतिथी साजरी होत आहे. तरी हे पुण्यतिथी 50-52 वर्षापासून चांगल्या प्रकारे दरवर्षीप्रमाणे साजरा करत आहे. याही वर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे कार्यक्रम होत आहे. तसेच गौरखेडा येथील गावात सर्व भाविक भक्त या कार्यक्रमाला हजर राहतात आणि आजूबाजूसुद्धा भजनी मंडळी तयार असतात.
छत्रपती संभाजीनगर शहराला जोडणाऱ्या 42 खेड्यांचा रस्ता म्हणजे शिवाजीनगर येथील रस्ता. या रस्त्याचं काम गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून सुरू होतं. आज या पुलाचे उद्घाटन पालकमंत्री संजय शिरसाट आणि खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब, तसेच.
छत्रपती शिवप्रभूंना अभिवादन करून शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या या छत्रपती शिवाजीनगरच्या भुयारी मार्गाचं उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो.
मी यासाठी लवकर जाहीर करायचा प्रयत्न केला आहे, सांगायचा प्रयत्न केला की त्या पुलाच्या बाजूला सुद्धा काही लोक उभे आहेत आणि कधी यांचं भाषण संपून कधी याच्यातून घुसतो, सगळे वेटिंगमध्ये आहेत. व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी पालकमंत्री म्हणून भुमरे साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं, कार्यकर्त्याला सुद्धा सांभाळलं आणि शहराचा विकास सुद्धा केला, ही गोष्ट नाकारता येणार नाही. कधी काळी आम्हाला पालकमंत्र्याच्या गाडीला सुद्धा हात लावता येत नव्हता, आज आपण त्या गाडीमध्ये बसलेलो आहोत. आता आपल्या गाडीला हात लावायला ते जे बसणारे होते ते लांब गेलेले आहेत, त्याला आपलं दुर्दैव आहे.
उघडला का? येतो मी तिकडे.
म्हणून हा आजचा दिवस खऱ्या अर्थानं एक वेगळ्या आनंदाचा दिवस आहे.
येतो मी तिकडं, कार्यक्रम झाला की येतो.
आज तुम्ही या ठिकाणी एकाने चिठ्ठी दिलेली, सिडकोचं फ्री होल्ड झाले.
हॅलो,
सिडकोचं फ्री होल्ड मी केलेलं आहे हे तुम्ही लक्षात घ्या.
दादा, बोला.
आपण सिडकोच्या फ्री होल्डच्या संदर्भामध्ये काही लोकांचं जे कन्फ्युजन आहे, सिडकोच्या फ्री होल्ड करताना पहिल्यांदा बोर्डामध्ये ठराव घेतला.
काय? Rama hotel,
बोर्डातला ठराव झाल्यानंतर मी कॅबिनेटकडे गेलो, कॅबिनेटची मान्यता घेतलेली आहे आणि कॅबिनेटच्या मान्यतेनंतर Notification काढलेलं आहे.
Rama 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 hotel, Rama hotel.
जर कोणता अधिकारी तुम्हाला यापासून वंचित ठेवत असेल, निश्चित माझ्याकडे या, ते तुमचं काम मी मार्गी लावतो. काम झालेलं आहे. संजय शिरसाट जे काम करतो तो मजबूतीने करतो. एकदा ठरवलं ते ठरवलं, खोटं बोलायचं आपला स्वभाव नाही आणि भुमरे साहेबाचा नाही. म्हणून जंजाळ साहेब तुम्ही काही करा, आम्ही दोघं जण एक आहोत. ते पालकमंत्री काय आणि मी पालकमंत्री काय, तेच पालकमंत्री आणि मी आमदारच आहे असं समजून चालणारे आम्ही सर्वजण आहोत.
कार्यक्रम सुरू आहे अजून, उद्घाटन झालं नाही. नाही झालं, नाही झालं.
संपूर्ण नागरिकाचा मी मनापासून आभार मानतो. तुम्ही एवढ्या व्यस्त तुमच्या वेळेमध्ये सुद्धा या ठिकाणी येऊन तुमचा वेळ दिलात. मनपाचे अधिकारी काही ठिकाणचे काही शिवजयंतीचे बॅनर काढतो, त्यांना मी निश्चित सूचना देईल, कोणताही बॅनर शिवजयंतीचं काढलं जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आहेत म्हणून आम्ही आहोत, नसता इथं काय झालं असतं लोकांना माहिती आहे. म्हणून त्याच्या या छोट्या गोष्टीच्या समोर जाऊ नका. तुमचा पालकमंत्री तेवढा खंबीर आहे, टेन्शन घ्यायचं नाही. आपली सटकली तर मग आपण बी कुणाच्या बापाचं ऐकत नाही. म्हणून आजचा दिवस हा आनंदाचा आहे. या आनंदाच्या दिवसामध्ये आपण सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो. सेवालाल जयंती आहे, त्या बांधवांना सुद्धा या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक चांगलं काम करत असताना काही लोकांना थोडासा वाटतं की हे लवकर झालं पाहिजे, ही आमची सुद्धा इच्छा असते. एवढा मोठा बीड बायपास झाला, त्या बीड बायपासचं आपण उद्घाटन सुद्धा केलं नाही, चालू करून टाकला.
हाही रस्ता मी राजूला सांगितलं की ह्या रस्त्याचं आपल्याला लोकार्पण यासाठी करायचं की लोकांना सुद्धा जाणीव झाली पाहिजे की आपण खरं या रस्त्यासाठी किती यातना भोगलेल्या आहेत आणि आता ही आपली जबाबदारी आहे की हा जो चालला जो रस्ता झालाय त्याला सांभाळणं सुद्धा आपली जबाबदारी आहे, नाही तर इथं सुद्धा 100च्या स्पीड जायला लोक कमी करणार नाहीत. ही सगळी जबाबदारी आपण सर्वांनी सामूहिक घेतली पाहिजे. राजूभाऊ चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही खैरे खैरे तालुका आज काहीतरी गडबड आहे, नंदूकडे पाहून मला खैरे आठवले. आता मी इतका मोठा पालकमंत्री ते बसलेले तरी पालकमंत्री संदीपान भुमरे म्हणायला लागले. पण भुमरे साहेब एक चांगलं झालं, तुम्ही खासदार झाले, एक चांगलं झालं. काही लोकांना वाटत होतं की आपण गेम किए, मैंने भी कैसा गेम किया, फिर आपला कालावधी आपण लांबवत जाऊ, रेकॉर्ड मोडू एकमेकाचं. तुम्ही 2.5 वर्ष, मी 5 वर्ष. पुढच्या वेळेला तुम्ही इकडे या, मी तुमच्याकडे जातो. म्हणून राजू भाऊ तुझ्या मनात जे आहे ना ते सगळं होईल, टेन्शन घेऊ नको. भुमरे पण तुमचेच आहे, मी पण तुमचाच आहे ना. आपल्याला या शहराचं भलं करायचं, आपल्याला काय भानगडीत जायचं नाही. एक चांगलं झालेलं आहे की या शहरामध्ये जे काही नेतृत्व आता लाभलंय, मी तुमच्या सर्वांच्या मनापासून या कार्यक्रमामध्ये मुद्दाम आभार यासाठी मानतो. तुम्ही ज्या पद्धतीने मतदान केलं ना त्याचा परिणाम बघा, आज किती लोक मस्त आनंदाने या ठिकाणी उभे आहेत. आपला आहे, पालकमंत्री आपला आहे, पदाधिकारी आपले आहेत आणि सर्वच आपले आहेत. म्हणून टेन्शन घ्यायचं आता काही काम राहिलेलं. अतुल सावे असतील का खासदार असेल का मी असेल की आम्ही सर्वजण फक्त एकच ध्येय ठेवतो, या शहराला चांगलं द्यायचं काय. पद येतील पद जातील, पदाची लालसा ठेवणाऱ्यामधले आम्ही नाहीत. पद हे कालचक्र आहे. काल या स्टेजवर आता भुमरे कधी पालकमंत्री पण भाषण केलं, आज मी केलं, उद्या आणखीन कोणी करेल त्याची आम्हाला चिंता नसते. परंतु या शहराच्या नागरिकाला आम्ही काय दिलं हे जर पाहायचं प्रगती पुस्तक आपल्याला तपासावं तर लागेल ना कधी ना कधी. का आलं आणि पदावर आलो आणि बसलो निघून गेलो. भुमरे साहेब चिंता करू नका, या मार्चच्या शेवटपर्यंत पाण्याचं लाईन आता मी चालू करतोय, त्याची चिंता नाही आपल्याला. अधिकाऱ्यांना सरळ सांगितलेलं आहे, तुम्हाला काम करायचंय, मला काम करायचंय. त्या पाणी प्रश्न काढला रे काढला, लोकांच्या कपाळावर इतक्या आठ्या यायला सुरुवात झालेली आहे. अरे सगळेच खोटं बोलतात असं सगळ्यांची भावना झालेली. गेल्या कित्येक वर्ष आपण त्या पाणी प्रश्नावर बोंबलवतोय. या वर्षात येणार, त्या वर्षात येणार, त्या वर्षात येणार, त्या वर्षात येणार. आणि लोकांना सुद्धा आता असं झालंय की तुम्ही किती खरं बोलले, लोक म्हणतात नाही जब तक पाणी नहीं आएगा इनका कुछ सच्चा नहीं है. आणि ही वस्तुस्थिती आहे. डेडलाईन ज्याला मी म्हणतोय ती डेडलाईन मी कमिशनरला सुद्धा दिलेली आहे, सर्वच अधिकाऱ्याला दिलेली आहे. परवाच्या दिवशी MGPचे अधिकारी असेल, कॉर्पोरेशनचे अधिकारी असेल, डिव्हिजनल कमिशनर असेल, त्यांची आपण बैठक घेतलेली आहे. सर्वांना सक्त सांगितलेलं आहे, जर काम वेळेत झालं नाही तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल, या त्याचा बडगा उभारला जाईल, हे नक्कीच आहे. आपण कधी कधी पदावर असतो, आपण हे समजतो का अधिकाऱ्याला आपल्याला थोडंसं जवळजवळ करून आपलं काम करून घ्यावं, परंतु कधी कधी अधिकाऱ्याला सुद्धा त्यांच्यावर आपलं वचक असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आजचा जो कार्यक्रम झाला याला सुद्धा लेट कशामुळे झाला याचं जर कारण काढले तर काही चुका या अधिकाऱ्याच्या पण आहेत, ठेकेदाराच्या पण आहे. 4 दिवसापूर्वी 5 दिवसापूर्वी सगळ्या नागरिकांना तंग होऊन चला आपण हा मार्ग ओपन करू. बरं, शेवट काही लोकांना तर असा किडा असतो ना, काम पूर्ण झालं का त्यांचं कुठून येतात माहीत नाही, 4-5 जण, आणि चलो आपण इसका उद्घाटन कर देंगे आणि खुला कर देंगे. अरे खुला कर देंगे, तू होता कुठं? काही करतात ते. म्हणजे एखादा चांगला इव्हेंट आपल्या शहरामध्ये झाला, आज हजारो लोक बसलेले, त्यांच्यासमोर आज याचं उद्घाटन झालंय, सगळेजण सन्मानाने जातील जातील येतील आणि सर्वांना ते एक प्रकारचा आनंद लाभन, हे लाभवण्याचा.
रस्ता आपल्याकडून राहिला तरी चालन, एखादी ड्रेनेज लाईन राहिली चालन, पण जे शहराला 8-8 दिवसाला पाणी मिळतं हे पाणी 2 दिवसात कसं मिळेल याच्यासाठी आपल्याला लवकरात लवकर आपण सगळेजण मिळून कसं पाणी देता येईल याच्यासाठी आपला प्रयत्न आहे. शिरसाट साहेब त्याबद्दल बोलतील. मी सुद्धा आपल्या आशीर्वादानं 2.5 वर्ष पालकमंत्री होतो. जे काही काम करता आलं ते काम करण्याचा प्रयत्न केला आणि खासदार म्हणून सुद्धा महाराष्ट्रात आपली सत्ता आहे, केंद्रात आपली सत्ता आहे. जे जे काही विषय आपल्याला मार्गी लावता येतील, दिल्ली दरबारी असतील, महाराष्ट्र दरबारी असं, हे निश्चित आम्ही मार्गी लावण्याचा 100% प्रयत्न करू. मी जास्त बोलणार नाही. आज सेवालाल महाराजांची जयंती, त्याच्यासुद्धा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आम्हालासुद्धा तिकडे जायचं आहे, शिरसाट साहेबालासुद्धा बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. पण मी आपल्याला निश्चित सांगतो की आम्ही सगळेजण मिळून या शहराचा कसा आणखीन चेहरामोहरा बदलता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. एवढंच आजच्यापर्यंत सांगतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजीनगरला जे काही मिळालं ते संघर्षाशिवाय मिळालं नाही, हा इतिहास आहे.
महानगरपालिकेच्या निवडणुका राहायच्या त्या टायमाला शिवाजीनगर कॉर्पोरेशन मध्ये का सिडकोमध्ये, त्याच्यावर किती काळ तरी संघर्ष चालला. या भुयारी मार्गासाठी अनेक लोक न्यायालयात गेले. मग याच्यामध्ये कुणाचा शेअर्स असला पाहिजे, PWDचा असला पाहिजे, महानगरपालिकेचा असला पाहिजे का रेल्वेचा असला पाहिजे. अखेरला कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार सर्वांचा शेअर या ठिकाणी टाकला गेला. आणि जेव्हा काम सुरू झालं त्या टायमाला निश्चितच इथलच्या व्यापाऱ्यांना थोडा त्रास झाला, हे नाकारता येणार नाही. व्यापाऱ्याचा मी समजू शकतो, परंतु सर्वसामान्य माणूस ज्याला आपण म्हणतो की रोजची सवय जी लागली होती, भले या क्रॉसिंगवर एक तास का थांबवला जात असायला म्हणजे थांबत होते, परंतु त्यांचा तो रुटीन रस्ता होता आणि अचानक बंद झाल्यामुळं हा सगळा लोड संग्राम नगरच्या उड्डाणपुलावर गेला होता. मधल्या काळामध्ये थोडा पाऊस आला, पावसामुळं काम थांबलं, काही ठेकेदाराच्या अडचणीमुळं काम थांबलं आणि प्रत्येकाला वाटायला लागलं का हे काम आता काही लवकर होणार नाही. जसं पाणी प्रश्न लांबत चालला तसं हे पुलाचं कामही काही लांबत जाईल असं सगळ्यांच्या मनात शंका होती. परंतु मी सुद्धा एकदा येऊन गेलो, पाहिलं, ठेकेदाराला बोललो. आमचं बोलणं हे आमच्या भाषेत असतं, शासकीय भाषेत नसतं, म्हणून थोडा कामाला गती पण आली आणि आज ते काम पूर्णत्वाला आलेलं आहे.
भुयार मार्गाच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माझे सहकारी संजयजी शिरसाट साहेब, आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आपल्या जिल्हा बांधकाम खात्याचे सूर्यवंशी साहेब यांनी या भुयार मार्गाविषयी आपल्याला सविस्तर अशी माहिती दिलेली. मला आठवतं, कारण हा भुयार मार्ग व्हावा याच्यासाठी अनेक वेळा निवेदनं दिले, अनेक वेळा चर्चा झाली आणि तो योग आज आलेला आहे. जसं राजू भाऊंना सांगितलं की याच्या अगोदर हा भुयार मार्ग व्हायच्या अगोदर खूप त्रास व्हायचा. एक एक दीड दीड तास नागरिकाला इथं थांबावं लागत होतं आणि भुयार मार्ग व्हावा ही सगळ्यांची इच्छा होती. राजूभाऊ, मला सुद्धा कल्पना आहे, कारण या रस्त्यानं मी सुद्धा नेहमी जातो येतो. मला सुद्धा कल्पना आहे की किती अडचण या भागात नागरिकाला येत होती. आणि या भागात फक्त देवळाई, सातारा, शिवाजीनगरच नाही तर बाहेर पडणारे सर्वांनाच त्याचा त्रास होता. आणि एक चांगलं काम आपल्या या भुयार मार्गात झालं. चांगला भुयारी मार्ग करण्याचा खात्याने प्रयत्न केला. राहिलेलं कामसुद्धा थोडं लवकरात लवकर पूर्ण होईल. म्हणून मला सांगायचं की आज एक चांगला योग या भागासाठी या भुयार मार्गामुळं आलेला आहे आणि असे अनेक कामं या शहरामध्ये करण्याचा प्रयत्न आहे. एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून शहराला जितका निधी आतापर्यंत देता आला तितका निधी जास्तीत जास्त या शहराला निधी देण्याचं काम केलं. याही पुढं आता पालकमंत्री आपले संजयजी शिरसाट साहेब आहे, मी आपल्या आशीर्वादानं खासदार आहे. निश्चित जितका अतुलजी सावे साहेब आहे, आम्ही सगळेजण मिळून आपल्या या शहराला आणखीन कसा जास्तीचा निधी आणता येईल याच्यासाठी आणखीन आम्ही प्रयत्न करणार. आणि मला एक वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा विषय शिरसाट साहेब, याची कल्पना तुम्हाला आहे, याची कल्पना मला आहे. तसं आजचा हा भुयार मार्गाचा प्रश्न आज आपण निकाली काढला. सगळ्यात महत्त्वाचा विषय सार्वजनिक जर कोणता असेल तर सगळ्यात महत्त्व पिण्याच्या पाण्याचा विषय. आता काय तर पिण्याच्या पाण्याचा विषयसुद्धा मला वाटतं हा सुद्धा एक लवकर हा निश्चित तुमच्या आशीर्वादानं सुटन. आम्ही सगळेच सगळ्यांनी आम्ही आपल्याला सांगितलेले आहे, आम्ही कुठल्या परिस्थितीत आपल्याला हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू. शिरसाट साहेब आहे, मी आहे, आम्ही सगळेजण मिळून, सावे साहेब आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, देवेंद्र फडणवीस, अजित दादा, मला वाटतं लवकरात लवकर हा शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपला निश्चित सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं शिरसाट साहेब, ज्या दिवशी शहराला आता पाणी येईल लवकर, त्या दिवशी शहरात दिवाळी साजरी केल्याशिवाय राहणार नाही. काय?
नवी मुंबईतील APMC बाजारात कोथिंबीरची विक्री 5 ते 6 रुपये जोडी अशी होत असून ग्राहकांची पाठ आणि मोठ्या प्रमाणात आवक झाल्यानं साठवलेला माल यामुळे कोथिंबीरच्या दरावर याचा परिणाम झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. याचा परिणाम व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांवर देखील झालाय. खरेदी 10 रुपयांनी आणि विक्री 6 रुपयांनी करण्याची वेळ आल्यानं मोठं नुकसान व्यापाऱ्यांना सहन करावं लागतंय. त्यामुळं आता खूप वाईट स्थिती असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
बाजार रिवर्स झालेले पुरे. गिरायकांचे, शेतकऱ्यांचे पैसे बनत नाहीत.
गिराईक नसल्यामुळे, म्युन्सिपाल्टीचा त्रास असल्यामुळे रोडचे माल पाल उचलतात, माल गिराईक घेत नाहीत. अतिशय म्हणजे अतिशय बेकार परिस्थिती मार्केटवाल्यांची आहे. जी 10 रुपये खरेदीचा माल इथं 6 रुपये येऊन खपतो. या
कशाचा भाव?
कोथिंबीर 10 रुपये खरेदी जाग्यावर इथं 6 रुपये 5 रुपये खपते. व्यापाऱ्यांची अवस्था एकदम खराब, बेकार झालेली आहे.
पहिला किती भाव होता, आता किती?
पहिले 10 रुपये 12 रुपये माल खपत होता, आता 5 रुपये 6 रुपये माल खपतोय. 500 रुपये 600 रुपये 100 असा खपतोय जुडा.
एवढा भाव कमी झालाय, कारण काय वाटतं?
गिरायक नाही, गिरायकांचे धंदे होत नाहीत. म्युन्सिपाल्टी त्रास देते गिरायकांचे, माल उचलून घेऊन जाते, त्यामुळे गिरायक माल घेऊन जात नाहीत, माल तसेच पडतात. त्यामुळे इथं मार्केटमध्ये गिरायक नाही.
पुढे जाऊन काय भाव कमी जास्त होणार?
काय शक्यता नाही, भाव जास्त कमी आता होतच नाही. माल पडलेला आहे, माल शिल्लक राहतोय, पुरेपूर माल खपत नाही. जो गोडा खपायचा होता तेवढा खपू शकत नाही आता.
तुझं नाव?
संजय गावडे.
भारतीय काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी नुकतीच हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आली होती. आजपासून हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या अधिकृत दौऱ्याला सुरुवात केली आहे. यामध्ये त्यांनी सिंदखेड राजा तालुक्याच्या मेहुणा राजा येथील संत चोखामेळा यांच्या जन्मस्थळी त्यांच्या स्मारकावर माथा टेकून आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. आज दिवसभरात ते राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळी जाऊन अभिवादन करणार आहेत. त्याचबरोबर शेगाव येथील संत गजानन महाराज यांच्या समाधीचं दर्शन, एलोरा येथील सखाराम महाराज यांच्या मंदिरात जाऊन दर्शन, तसेच नांदुरा येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी स्थापन केलेल्या गुरुदेव सेवा आश्रमाला ते भेट देतील.
बंटी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बंटी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।